Rahuri तालुक्यातील मानोरी ग्रामपंचायत हद्दीत एक बारा वर्षीय परप्रांतीय मुलगी पतंग उडविताना विहिरीत पडली आणि तिचा पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झाल्याची घटना सकाळच्या दरम्यान घडली आहे. नेपाळ येथील एक कुटुंब राहुरी तालुक्यातील मानोरी ग्रामपंचायत हद्दीत खिळे वस्ती रोड परिसरात राहत आहे. मयत मुलीचे वडील एका हॉटेलमध्ये आचारी म्हणून काम करतात. त्यांना दोन मुले व दोन मुली आहेत. त्यापैकी बिनिता विष्णू थापा ही बारा वर्षाची मोठी मुलगी असून ती पाचवीच्या वर्गात शिक्षण घेत होती. सुमारे पाच महिन्यांपूर्वी ती नेपाळ येथून आली होती. मुलीने हट्ट केल्यामुळे तिचे वडील विष्णू थापा यांनी तिला पतंग आणून दिला आणि पतंग उडवीत असताना ती मुलगी तेथे असलेल्या एका विहिरीत पडली आणि पाण्यात बुडू लागली. तेव्हा इतर मुलांनी आरडाओरडा केला. त्यावेळी परिसरातील सर्जेराव जाधव आणि तुषार भाचकर यांनी ताबडतोब धाव घेऊन विहिरीत उड्या मारल्या आणि पाण्यात बुडालेल्या मुलीचा शोध घेतला. त्यानंतर मुलीला दोरीने बांधून विहिरीतून बाहेर काढण्यात आले. सचिन धसाळ व सचिन गुंजाळ या रुग्णवाहिका चालकांनी तिला तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. यावेळी मयत बिनिता या मुलीच्या नातेवाईकांनी रुग्णालयात परिसरात मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri.